नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वे जे आहे त्याची चर्चा देशभरामध्ये सुरू झालेली आहे आणि त्याला अर्थातच कारण आहे ते म्हणजे जसजशा लोकसभा निवडणुका जवळ येऊ लागलेल्या आहेत तसं या सर्वेंचं पीक जे आहे ते सगळीकडे आलेलं आपल्याला पाहायला मिळते. आता इंडिया टुडेने एक सर्वे जारी केलेला आहे, तिकडे टाइम्स नावने सुद्धा एक सर्वे जारी केलेला आहे आणि या सर्वेंमध्ये अर्थातच फरक आहे, पण त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या नेमक्या जागा ज्या आहेत त्या किती कोणाला मिळतील याविषयीचं जेव्हा आपण माहिती त्याच्यातून मिळते आणि ती जेव्हा आपण अभ्यासतो किंवा ती पाहतो तेव्हा त्याच्यावरनं आपण काय विश्लेषण करणार आहोत. टाइम्स नावने जी माहिती समोर आणलेली आहे किंवा जो सर्वे जो आहे तो जारी केलेला आहे त्याच्यावरनं आपल्याला काय माहिती मिळते ते हे कुठेतरी आपण ताडून किंवा पडताळून पाहणं हे अत्यंत आवश्यक आहे. ज्यावेळेला 10 जानेवारीला निर्णय लागला आणि राहुल नार्वेकरांनी निर्णय दिला आणि त्यानुसार आमदार अपात्रतेच्या बाबतीत जी काही चर्चा चालू होती त्याच्यावर शेवटी पडदा पडला आणि कोणतेच आमदार जे ते अपात्र ठरले नाहीत. आणि त्याच्या आधीसुद्धा हे सर्वे जे आहेत ते आलेले होते वेगवेगळ्या पद्धतीचे. त्या सर्वेमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये कसं महाविकास आघाडीची जी काही समीकरण आहे, जे शरद पवारांचा गट आहे, उद्धव ठाकरेंचा गट किंवा काँग्रेस यांना कसं भरघोस यश मिळेल याविषयी सांगितलं जात होतं. किंवा त्याच वेळेला त्याच दरम्यान ही जी 3 राज्य होती ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने दणदणीत यश मिळवलं तिथेही काँग्रेस कशी यशस्वी ठरेल याविषयीचे आकडे दिले जात होते. आणि याच्यामागचं कारण होतं राहुल नार्वेकरांनी जोपर्यंत निर्णय दिला नव्हता तोपर्यंत हीच चर्चा सातत्याने होती की त्या ठिकाणी हे सरकार जे आहे महाराष्ट्रातलं एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालचं हे पडणार आहे, हे मग 31 डिसेंबरला पडणार आहे किंवा 10 जानेवारीला पडणार आहे, अशा पद्धतीचे वेगवेगळे तारखा किंवा वेगवेगळी मुदत ही दिली जात होती. त्यातून एक हाईप तयार करण्यात आला होता, म्हणजे मीडियानेच हा हाईप तयार केला होता की सरकार हे पडणार, अपात्र होणार आमदार, मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना राजीनामा द्यावा लागणार, मग कोण मुख्यमंत्री होणार वगैरे याची चर्चा इतकी केली गेली की त्याचं प्रतिबिंब या सगळ्या सर्वेमध्ये दिसायला लागलं. आणि मग सर्वेमध्ये सातत्याने 48 जागांपैकी 40 जागा ज्या आहेत त्या महाविकास आघाडीलाच मिळतील किंवा इंडिया अलायन्सला मिळतील अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली आणि लोकांना तो विश्वास बसायला लागला की बघा सगळे सर्वे पण सांगतायत किंवा हे जे अपात्रतेचा मुद्दा जो आहे किंवा ते प्रकरण जे आहे त्याच्यातही एकनाथ शिंदे किंवा Ajit Pawar या सगळ्या या गटांना सुद्धा त्याच्यामधून फटका बसणार आहे आगामी काळामध्ये आणि त्यामुळे महाराष्ट्रातलं चित्र जे आहे ते महाविकास आघाडीसाठी कसं अनुकूल आहे हे सांगितलं जात होतं.
आता सुद्धा जे सर्वे आलेले आहेत, इंडिया टुडेचा सर्वे आहे किंवा टाइम्स नावचा सर्वे आहे, त्याच्यापैकी इंडिया टुडेने जे मूड ऑफ नेशन या अंतर्गत जो काय सर्वे जारी केलेला आहे त्याच्यामध्ये हे दिसून येते की 48 पैकी 26 जागा ज्या आहेत त्या इंडिया अलायन्सला मिळणार आहेत आणि 22 जागा या एनडीएला मिळतील. म्हणजे एनडीएचा जी कामगिरी आहे महाराष्ट्रातली ती खालावणार आहे. गेल्या 2019च्या निवडणुकीचा जर विचार केला तर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना हे जे एनडीएतले घटक पक्ष, प्रमुख पक्ष होते, त्यांना दोघांना मिळून 41 जागा मिळालेल्या आहेत आणि आता यावेळेला मात्र भारतीय जनता पक्षाला 22 जागा मिळतील, म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला 22 जागाच मिळतील, तर इंडिया अलायन्सला मात्र 26 जागा मिळणार आहेत. मग त्याच्यामध्ये काय दाखवलेलं आहे की शरद पवारांचा गट आणि उद्धव ठाकरेंचा गट, उद्धव Balasaheb Thackeray गट, या दोघांना मिळून 14 जागांवर यश मिळणार आहे आणि उरलेल्या ज्या 12 जागा आहेत तिथे यश कोणाला मिळणार आहे, ते काँग्रेसला मिळणार आहे. मी थेट कितीचा फरक दाखवलेला आहे, मागच्या वेळेला 2019च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला अवघी एक जागा जिंकता आली होती लोकसभेची, त्याच्या आधीच्याही निवडणुकीत एकच जागा त्यांनी जिंकली होती. पण त्यांना आता तब्बल किती जागा मिळणार आहेत, तर 11 जागा मिळणार आहेत, आणखी 11 जागांवर आणखी यश मिळणार आहे आणि अशा एकूण 12 जागा ते जिंकणार आहेत. तर हा जो काही तर्क त्याच्यात मांडण्यात आलेला आहे हा कुठेतरी पटणारा नाही. जर 2014 2019 या दोन्ही निवडणुकांमध्ये काँग्रेसला अवघी एक जागा मिळाली तर त्या जागा अचानक 11ने वाढून त्या 12 जागा होतील याच्यावर कोणाचाच विश्वास बसणार नाही. पण तो नेमका तर्क का मांडण्यात आलेला आहे ते कळायला मार्ग नाही. एक तर आता आपण पाहतोय 22 जानेवारीला जेव्हा श्रीराम मंदिराचं उद्घाटन झालं किंवा श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा झाली त्यानंतर संपूर्ण देशभरातलं वातावरण काय आहे ते आपण पाहतोय. एकंदरीतच या ज्या 3 निवडणुकांमध्ये जे भारतीय जनता पक्षाने यश मिळवलं ते यश जे आहे ते सुद्धा अपेक्षित नव्हतं केलं गेलं, ते सुद्धा सर्वेमध्ये सांगितलं जात होतं किंवा जे निवडणूक पूर्व जे हे होत होतं सर्वे जे आले होते त्याच्यामध्येही हेच सांगण्यात येत होतं की भारतीय जनता पक्ष जो तो मागे पडेल, काँग्रेसला यश मिळेल, इंडिया अलायन्सला यश मिळेल, पण तेही झालं नाही. मग हे नेमके तर्क नेमके मांडतात कशावरनं हे कळायला मार्ग नाही. म्हणजे भारतीय जनता पक्ष, महायुतीचं सरकार जे आहे आता किंवा महायुतीतले जे पक्ष आहेत त्यांना सगळ्यांना मिळून 22च जागा मिळतील. ज्या आधीच्या निवडणुकीमध्ये 41 मिळाल्या होत्या त्यातल्या 23 जागा भारतीय जनता पक्षाने जिंकलेल्या आहेत हे लक्षात घ्या. म्हणजे 2019ला भारतीय जनता पक्ष एकटाच 23 जागा जिंकतो, त्यांना यावेळेला महायुतीबरोबर जेव्हा ते लढणार आहेत तेव्हा फक्त मिळणार किती आहेत तर 22 जागाच मिळणार आहे आणि सर्वाधिक यश कोणाला मिळणार आहे तर इंडिया अलायन्सला मिळणार आहे. हे पटणारं नाही. तिकडे टाइम्स नावने म्हटलंय की महाराष्ट्रामध्ये 39 जागा एनडीएला मिळतील आणि Maha Vikas Aghadi किंवा इंडिया अलायन्सला 9 जागाच मिळतील.
हे कुठेतरी ठीक वाटतं. कारण का तर जे काय वातावरण सध्या आपण पाहतोय, देशभरातलं वातावरण असेल किंवा एकूणच त्या आधी झालेल्या ज्या विधानसभांच्या निवडणुका असतील त्यातलं मिळालेलं यश पाहता आपण यावर विश्वास ठेवू शकतो. पण इंडिया टुडेने जो काही सर्वे जारी केलेला आहे त्याच्यामध्ये मात्र का हे ओढून ताडून या सगळ्या जागा देण्यात आलेल्या आहेत हे कळायला मार्ग नाही. म्हणजे भारतीय जनता पक्ष थेट कमी जागांवर येणार आहे, म्हणजे जो आधीच्या निवडणुकीत 23 जागा एकटा पक्ष जिंकतो त्याला 22 जागांमध्ये कशाबशा जागा मिळतील हे म्हणणंही निश्चितपणे धक्कादायक ठरतं आणि त्यावर विश्वास बसत नाही, अविश्वसनीयच आहे ते. तर हे नेमकं काय आहे? तर हा जो काही एक हाईप तयार करण्यात येतो सातत्याने, एक वातावरण निर्मिती करण्यात येते की महाराष्ट्रामध्ये कसं वातावरण आहे, आणि याचं कारण काय तर रोजच्या रोज प्रवक्ते जे आहेत महाविकास आघाडीचे ते ज्या पद्धतीने बोलतात तेच सर्वेचं एक प्रकारे आधार घेतला जातो सर्वे तयार करण्यासाठी, बहुतेक असंच वाटत राहतं. सर्वसामान्य लोकांमध्ये काय भावना आहे खरोखरच ती बघितली पाहिजे. ती तर आपल्या निवडणुकांमध्ये दिसते. विधानसभेच्या निवडणुका ज्या झाल्या, छत्तीसगडची असेल, मध्य प्रदेशची असेल, राजस्थानची असेल, याच्यामध्ये काय दिसून आलं तर ते दिसतंय ना आपल्याला. ते तर सर्वेमध्ये कधी दाखवण्यात आलं नाही आधी. मग आत्ता अचानक महाराष्ट्रामध्ये एवढ्या जागा भारतीय जनता पक्षाच्या का कमी होतील यासाठी काहीतरी लॉजिक नीट मांडलं पाहिजे, पण ते कुठे दिसत नाहीये. राहुल नार्वेकरांनी जो निर्णय दिलाय त्याच्यामध्ये Eknath SHinde असो किंवा उद्धव ठाकरेंचा गट कोणालाही अपात्र करण्यात आलेलं नाहीये. म्हणजे मग नेमकं हे सगळं लॉजिक जे आहे ते मांडण्यामागचं कारण काय? जर इथे अपयशी ठरणार असतील हे पक्ष तर त्याच्यामागची कारणंही सांगितली पाहिजेत. म्हणजे जर पूर्ण देशभरामध्ये काँग्रेस दमदार यश मिळवतोय, दमदार काहीतरी कामगिरी करतोय वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये तर हरकत नाही. इंडिया अलायन्सचाच कसा बोऱ्या वाजलेला आहे आपण पाहतोय. रोजच्या रोज काँग्रेसला दुसरे जे छोटे छोटे पक्ष आहेत ते जागा ऑफर करतायत थोड्या थोड्या. तिथे पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींनी 2 जागा ऑफर केल्या, आसाममध्ये तर आम आदमी पार्टीने आपल्या 3 जागा घोषित पण करून टाकल्या की कोण आता ही चर्चा करत बसणार, किती वेळ आणखी चर्चा होणार, म्हणून 3 जागा देऊन टाकल्या, स्वतःला घेतल्या म्हणजे निश्चित केल्या. पंजाबमध्येही तिकडचं आम आदमी पार्टी सरकार हे स्वतःच किंवा स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी करते. मग हे सगळी परिस्थिती जी आहे ही कुठेही काँग्रेसला अनुकूल नाही. आताच आपण पाहिलं म्हणजे गुरुवारीच काँग्रेसचे जे एक महत्त्वाचे नेते Baba Siddiqui यांनी सुद्धा पक्ष सोडला, ते थेट तिकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे Ajit पवारांच्या गटात जाणार असं म्हटलं जातंय.
तिकडे मिलिंद देवरा जे आहेत ते सुद्धा एकनाथ शिंदेसोबत गेलेले आहेत. मग नेमकं यश काँग्रेसला मिळणार कसं आहे? सातत्याने गेल्या 2 निवडणुकांमध्ये फक्त एक जागा त्यांनी जिंकलेली आहे. राष्ट्रवादीला तर म्हणजे NCP Sharad Pawar गट यांना तर यापूर्वी 10 पेक्षा अधिक खासदार कधीच निवडून आणता आलेले नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये हे सगळ्या जे काय सर्वे आहेत यांच्यावर विश्वास तरी कसा ठेवायचा? काहीतरी त्याच्या मागे आधार असला पाहिजे, तर्क असला पाहिजे, लॉजिक असलं पाहिजे, तर ते दिसत नाही. म्हणजे एक प्रकारे हा सगळा जो काय हाईप तयार करण्यात येतोय जाणीवपूर्वक मीडियाच्या माध्यमातून की सगळं वातावरण जे आहे ते कसं अनुकूल आहे MVAला किंवा इंडिया आघाडीला, इंडिया अलायन्सला, त्याचा कुठेतरी परिणाम या सर्वेमध्ये दिसून येतोय. एक प्रकारे सर्वेने हे जे काय सर्वे किंवा सर्वेक्षण करण्यात आले त्याने अक्षरशः या सगळ्या हाईप पुढे लोटांगण घातलेलं आहे हेच दिसून येतं. प्रत्यक्षात खरोखरचा अभ्यास करून खरोखरची लोकांची मतं जाणून घेऊन जर सर्वे करण्यात आले तर वेगळं चित्रच पाहायला मिळेल. पण ते करण्याची तयारी नाहीये, करण्याची ते एक धाडस लागतं, हिंमत लागते, ती मात्र दिसून येत नाहीये. कारण अजूनही MVAला शरण जाण्याचं किंवा इंडिया अलायन्सच जिंकणार आहे, तीच कशी बळकट आहे हे दाखवण्याचा एक ओढून ताणून प्रयत्न जो आहे तो वारंवार केला जातोय. तो आधीच्याही सर्वेमध्ये होता आणि आत्ता हे जे नवीन जाहीर झाले आहेत त्याच्यातही दिसून येतोय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.